महिलेवर कोयत्याने वार, जबरदस्तीने सोन्याचे दागिने चोरल्याप्रकरणी आष्ट्याच्या एकाला दहा वर्ष कारावास. उसने पैसे न दिल्याच्या रागातून महिलेवर कोयत्याने वार करून तिच्याकडील जबरदस्तीने सोन्याचे दागिने चोरल्याप्रकरणी रोहित आनंदराव पवार वय तेहतीस, राहणार लक्ष्मीबाई नायकवडी नगर, आष्टा, तालुका वाळवा याला न्यायालयाने दहा वर्ष कारावासाची शिक्षा ठोठावली. जिल्हा न्यायाधीश अनिरुद्ध एस गांधी यांच्यासमोर या खटल्याची सुनावणी झाली. पाच वर्षापूर्वी आष्टा येथे हा खुनी हल्ल्याचा प्रकार घडला होता. हल्ल्यात धानव्वा रेवाप्पा हिरेमठ वय अडतीस, राहणार आष्टा या जखमी झाल्या होत्या. धानव्वा यांच्याजवळ रोहित राहिला आहे. जुलै दोन हजार एकोणीस मध्ये धानव्वा घरी असताना रोहितने त्यांना पैसे मागितले होते. पैसे न दिल्याने रोहितने त्यांना शिवीगाळ केली. त्यावेळी रोहित यांच्या आई वडिलांनी धानव्वा यांची माफी मागितली. त्याचा राग रोहित याच्या मनात होता. एक फेब्रुवारी दोन हजार वीस रोजी दुपारी धानव्वा या जनावरांना चारा आणण्यासाठी शेतात गेल्या होत्या. तेथे रोहित गेला, त्यांनी शिवीगाळ केली. कोयत्याने त्यांच्या डोक्यात, हातावर कोयत्याने वार केले. या हल्ल्यात त्या गंभीर जखमी झाल्या. रोहितने कोयत्याचा धाक दाखवून धानव्वा यांचे सोन्याचे दागिने जबरदस्तीने चोरून नेले. त्यांनी आष्टा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी रोहितला अटक करून येथील न्यायालयात त्याच्या विरोधात दोषारोपपत्र दाखल केलं होतं. या खटल्यात सरकार पक्षातर्फे आठ साक्षीदारांची साक्ष नोंदवण्यात आली. यामध्ये फिर्यादी, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अविनाश पाटील, पोलीस उपनिरीक्षक दीपक सदामते यांच्या साक्षी महत्त्वाच्या ठरल्या.